शब्दांचे हे विश्व वेगळे, क्षणा क्षणाला साद घालते.
कधी साजिरे स्वप्न सोहळे, मना मनाला वेड लावते.
नव्या नव्या या वाटेवरती जगावेगळी कथा रंगते.
पदर धुक्याचा शोधित असता कवितेचे पाऊल वाजते.
वाचू आनंदे, वाचू आनंदे, पुस्तकातले अंतरंग हे वाचू स्वानंदे, वाचू आनंदे.
नमस्कार. वाचू आनंदेच्या या भागात मी धनश्री आपल्या सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत करते. आजच्या भागात सुद्धा कोणत्या थोर साहित्यिकांचं लेखन आपण अभिवाचन स्वरूपात तुमच्यासमोर मांडणार आहोत याची कल्पना तुम्हाला सगळ्यांना आहेच, कारण गेले तीन भाग ज्यांच्या कथांमुळे आपल्याला एक वेगळाच आनंद मिळतोय, समाधान मिळतंय, त्या कथा ऐकल्यानंतर खरोखर काही वेगळ्या दुनियेत घेऊन गेल्याची सफर आपण बघतोय आणि ते सगळा प्रवास अनुभवतोय. असे थोर साहित्यिक, समीक्षक, सर्जनशील लेखक डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या साहित्याचं वाचन आजही या भागातनं आपण करणार आहोत. निरनिराळ्या विषयांवर त्यांनी प्रयोगशील लेखन केलंच, पण त्याचबरोबर स्वतःचे स्वाभिमानी विचार हे त्यांच्या लेखनाचं एक मुख्य वैशिष्ट्य सुद्धा ठरलं. स्वतंत्र बाण्याचे स्वाभिमानी विचार त्यांच्या लेखनातनं पुन्हा पुन्हा आले. समीक्षक लेखन करताना किंवा समीक्षात्मक लेखन करताना सुद्धा त्यांनी एक वेगळा रंग त्या लेखनाला चढवला. कथाकार म्हणून ते श्रेष्ठ होतेच, पण त्याचबरोबर त्यांनी दलित साहित्यावर पुस्तक सुद्धा लिहिलं. लहान मुलांचं सुद्धा बरंचसं साहित्य त्यांच्याकडनं घडलं. असे डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या साहित्याचं अभिवाचन करण्यासाठी आजही आपल्या या भागामध्ये आपल्या बरोबर आहेत त्यांचीच कन्या आणि सुप्रसिद्ध लेखिका मोनिका गजेंद्रगडकर आणि सुप्रसिद्ध अभिनेता अभिजीत खांडकेकर. नमस्कार, तुम्हा दोघांचं पुन्हा एकदा स्वागत आहे.
नमस्कार.
आज कोणती कथा आहे वाचनाला? असा म्हणजे ज्याला वाचन आवडतं किंवा ज्याला पुस्तकं खूप आवडतात त्याच्यासाठी नेहमीचाच हा प्रश्न असतो ना की आज काय बरं वाचूया, आज काय बरं वेगळं शिकूया. तसं झालेलं आहे आणि हा कार्यक्रम सुरू झाल्यापासून प्रेक्षकांचं सुद्धा तसं झालंय की आज काय बरं आम्ही ऐकणार आहोत. आणि त्यात डॉक्टर विद्याधर पुंडलिक म्हणजे असं नाव की त्यांच्या कथा एखादं नाटक आपल्याला का आवडतं बरं? त्याची सुरुवात छान असते, त्याचा मध्य छान असतो, त्याचा शेवट छान असतो, म्हणून ते नाटक आपल्याला आवडतं. अगदी त्यांची कथा सुद्धा अशीच, सुरुवात सुंदर, मध्य सुंदर आणि त्याचा शेवटही इतका सुंदर होऊन जातो की आपण थक्क होतो. तशा कित्येक कथा आत्तापर्यंत आपण मागच्या का तीन भागांमधनं वाचलेल्या आहेत. त्यांच्या एकूणच साहित्याची चर्चा आणि ते साहित्य कसं घडलं याच्या छान गमती जमती सुद्धा मोनिका ताईकडनं ऐकलेल्या आहेतच. पण आता पुन्हा एकदा आपल्याला त्यांचं वाचन म्हणजे त्यांच्या लेखणीचं वाचन करण्यासाठी एक सुंदर कथा घ्यायची आहे आणि त्यांचा एक कथासंग्रह जो खूप प्रसिद्ध झाला तो म्हणजे पोपटी चौकट. पोपटी चौकटमधली कथा आता आपण वाचनासाठी घेणार आहोत आणि ती वाचतोय अभिजित.
शीर्षकच फार कमाल आहे, आजी शरण येते.
<laughs>
अखेर एके दिवशी आजी आणि आजोबांचं पुन्हा भांडण झालं. अगदी जंगी भांडण झालं. आंघोळीवरून आजी म्हणाली, बंब तापला आहे, आत्ताच आंघोळ करून घ्या.
हम्म. हम्म.
आजोबांना कुठे बाहेर जायचे होते. ते म्हणाले, इतक्या लवकर मी आंघोळ करणार नाही. मग काय म्हणता, खूप आरडाओरड झाली. आजी आजोबांच्या खोलीत जाई आणि आजोबांच्या अंगावर ओरडे. तिचं थांबलं की आजोबा स्वयंपाकघरात जाऊन तिच्या अंगावर ओरडायचे आणि दोघे मला आळीपाळीने बोलून म्हणत होते, बघितलंस ना काय हा संताप, काय हे डोक्यात राग घालणं, देवा रे देवा, आमचं घर भांडणानं झपाटलंय रे. अखेर आजी विहिरीवर गेली आणि एक भरलेली घागर घेऊन तिने बंबावर ओतली. आजोबा मोरीत गेले आणि त्यांनी त्याच बंबाला लाथ मारून उडवून दिला, अगदी चेंडूसारखा.
हम्म.
मग ते तसेच आत आले. दांडीवरचा पंचा त्यांनी खसकन ओढून घेतला आणि विहिरीवर जाऊन ते एक एक घागर भराभर आपल्या अंगावर घेऊ लागले. एवढा वेळ मी अगदी गप्प होतो, पण मग विहिरीच्या कट्ट्यावर जाऊन मी विचारलं, आजोबा काय करताय तुम्ही?
हम्म.
आजोबा बोलले नाहीत.
हं.
उलट आणखी तीन चार घागरी त्यांनी भराभर डोक्यावर घेतल्या, आपली शेंडी पुसली आणि एका हातात जानवं धरून ते कराकर पुसत माझ्या अंगावर ओरडले, गधड्या, दिसत नाही तुला काय करतो ते? तुझी आजी उलटली म्हणून तिच्या नावानं आंघोळ करतोय, जा विचारून ये तिला याचा अर्थ. मी आत पळालो.
हं.
आजी घरात येऊन बसली होती. मी तिला विचारले, आजी नावानं आंघोळ करायची म्हणजे काय ग? समोरच्या कणकीला जोरजोरात गुद्दे मारत आजी ओरडली, तुझ्या आजाला विचार, लग्न झाल्यापासून किती वेळा आंघोळी झाल्या आजपर्यंत, फक्त बोहल्यावरच तेवढी आंघोळ करायची ठेवली होती. जा त्यांना सांग, अशा तुमच्या आंघोळींनी माझं मड काही मसणात जाणार नाही बरं. तोपर्यंत आजोबा माझघरात आले. त्यांनी दांडीवरचं धोतर ओढलं आणि त्याच्या सपासप निऱ्या घालत ते म्हणाले, पंप्या पोरा, मी जातो, ही आपली अखेरची भेट, नीट अभ्यास कर, चांगला मोठा हो, बापाचं नाव राख आणि ऐक, अखेरच्या दोन गोष्टी तुला सांगतो, काहीही झालं तरी लग्न करायचं नाही आणि हा राग आवरायला शिकायचं, कळलं?
हम्म.
आपल्या सगळ्यांच्या घराण्याच्या रक्तालाच हा शाप आहे.
पण राग म्हणजे मांगाचा विटाळ आहे बरं, विटाळ, ध्यानात ठेव. म्हणजे आजोबा तुम्ही परत नाही येणार? मी आश्चर्यानं विचारलं. नाही नाही, त्रिवार नाही. इतिहासाच्या पुस्तकातल्या चिमाजी अप्पासारखे आजीच्या खोलीकडे एक हात दाखवून आजोबा ओरडले, हे बघ, आता तुझी आजी पाया पडत आली तरी मी परतणार नाही. खाणावळी तुकडे मोडेन, भिकारी होऊन रस्त्याच्या कोपऱ्यात पडेन, नाहीतर हरिद्वारला जाऊन गंगेत बुडी मारेन, पण या घरात पाऊल ठेवणार नाही. आता मलाही जोर चढला होता. जोरात मी म्हटलं, आता येऊच नका तुम्ही आजोबा, परवाच्या आपल्या अपमानाचा सूड घ्या. आजी शरण आल्यावरच तुम्ही घरी या. घ्या भीमाची आणि मारुतीची शपथ. आणि मी शपथेच्या टाळीसाठी आजोबांपुढे हात केला आणि आजोबांनी जोरात टाळी दिली. गळ्याला हात लावल्यासारखं केलं आणि ते झपाझप निघून गेले. रस्त्याच्या कोपऱ्यापर्यंत मी त्यांना खुणावलं. ते दिसेनासे झाल्यावर मात्र माझ्या घशात काहीतरी अडकल्यासारखं झालं. मी डोळे पुसत पुसत आत आलो. मला वाटलं आजी घाबरली असेल, मुळूमुळू रडत असेल. आजीने रडून डोळे पुसले आहेत का हे मी आजीच्या जवळ जाऊन पाहिलं, पण तिला काहीही झालं नव्हतं. ती नळाखाली शांतपणे हात धुत होती.
हम्म.
मला पाहिल्यावर तिने विचारलं, काय रे, गेला का तुझा आजा घर सोडून? चुली पुढची राख तेवढी अंगाला फासायची राहिली रे. मी हातपाय आपटीत म्हणालो, हो गेले. आता झालं ना तुझं समाधान? हे बघ, तू शरण आल्याखेरीज ते आता घरी येणार नाही. त्यांनी शपथच घेतली आहे तशी. आणि हा नुसत्या भीमाची नाही, मारुतीचीही. आजी पदराला तोंड लावून हसली. खरं तर मिनी सुद्धा अशीच तोंडाला पंजा लावून हसते. माझा गालगुच्चा घेऊन ती म्हणाली, तुझ्या आजोबांनी इतक्या वेळा गळ्यावर हात ठेवून शपथा घेतल्या आहेत की त्यांना तिथे गाठ आली आहे बाबा. मी म्हणालो, आता हसतेस तू? रात्र झाली ना की उंदराच्या भीतीनं आजोबांना हाका मारू नकोस म्हणजे झालं. मला वाटलं उंदराचं नाव काढल्यावर तरी आजी घाबरेल, पण तसं काही झालं नाही. उलट ती हसून म्हणाली, राजा मी जरा बाहेरून चक्का घेऊन येते रे, तोपर्यंत तू तुझ्या गोटीला विचारून ये बरं, ती सांगेल तुला आजोबा येतील की नाही ते. म्हणजे आजोबा घरी नाही तरी तू श्रीखंडपुरी करणार? कमाल आहे. हे बघ, मी खाणार नाही हा, सांगून ठेवतो. बराच वेळ गेला. मग मागच्या बाजूनं मी बखळीकडे जाऊ लागलो. तो बखळीतल्या आंब्याच्या झाडाखाली आपले आजोबा उभे.
हम्म.
मी त्यांना हाक मारणार तो त्यांनी आपले बोट तोंडावर ठेवले आणि मला बखळीत येण्याची खूण केली. मी गेलो, आजोबांकडे पाहिलो. आजोबा फार दमले होते. त्यांच्या अंगातून घामाच्या धारा वाहत होत्या. सारा चेहरा आणि रुमाल धुळीने भरला होता आणि खाली बसून ते आपल्या भेगा पडलेल्या टाचा कुरवाळीत होते.
मला ना आजोबांचा रागच आला होता. हे रे, यांनी म्हणे सापाच्या शेपट्या पकडून साप मारले होते, हे म्हणे रात्रीचे स्मशानात गेले होते, यांनी म्हणे पुरात उडी मारली होती, आले परत भागुबाईसारखे.
हो. <laughs> अरे देवा.
आता आजी काय म्हणेल, गोटी काय म्हणेल?
हं.
हा, मी विचारलं, अहो हे काय आजोबा, परत आला सुद्धा एवढ्यात, याला काय अर्थ आहे? आम्ही तुमच्यासाठी दाणे चोरायचे, रडायचं, गरीब व्हायचं आणि तुम्ही मात्र शूरपणा दाखवायचंच नाही. पंप्या, आजोबा ओरडले, हे बघ, ही चर्चेची वेळ नाहीये, मला एकच सांग, या बखळी लगतच्या खिडकीतून तुझी आजी मी आलो त्या रस्त्याकडे बघत उभी होती की नाही?
हम्म. <chuckles> हं.
मी म्हटलं नाही. आजोबांनी विचारलं, एकदा सुद्धा नाही? मी जोरात नाही म्हटल्यानंतर आजोबा हां असं करून म्हणाले, हे बघ पंप्या, अगदी पहिल्या पहिल्यांदा मी जायचो तेव्हा खिडकीत येऊन वाट बघत बसायची रे. आजोबा थोडा वेळ गप्प बसले आणि नंतर त्यांनी माझ्याकडे पाहून आपले डोळे मिचकावले. अजून माझा राग गेला नव्हताच. मी म्हटलं, मुत्सद्दी म्हणजे नाना फडणीसांसारखे ना? पण नाना तर फार हडकुळे दिसतात, लठ्ठ माणूस कुठे मुत्सद्दी असतो? आजोबा हसून म्हणाले, अरे अरे पंप्या, त्या भीमामुळे आणि मारुतीमुळे तुझ्या डोक्यात ना नुसता गोंधळ झालाय रे, आणि ते आपले सरळ घराकडेच जाऊ लागले.
हं.
मी म्हटलं, हे काय आजोबा, घरी जायचं परत? आजोबा एकदम माझ्या अंगावर ओरडून म्हणाले, पंप्या, एक शब्द सुद्धा बोलू नकोस यापुढे, नुसता डोळ्यांनी बघत राहा आता. माझी छाती खरोखर धडधडत होती. मग आजोबा दाण दाण करत घरात आले आणि आल्याबरोबर त्यांनी उपरणं माझघरात फेकलं आणि तिथूनच फरशीवर काठी आपटत ते मोठ्याने ओरडले, टण्ण करून फटाका वाजावा तसे ओरडले, अहो पाणी वगैरे तापवले की नाही?
हं. हं.
घरातून आजी बोलली नाही म्हणून आजोबा पुन्हा एकदा दणक्यात ओरडले, काय ऐकू आलं की नाही, की कान फुटले तुमचे?
हं.
मला वाटलं आता पुन्हा भांडण होणार, पण आजी आली तीच मुळी मान खाली घालून अगदी चुपचाप आजोबांकडे न पाहता हळूच म्हणाली, केव्हाचा हंडा तापत ठेवलाय, आत पाटही मांडून ठेवलाय.
हं.
मी हळूच पाहिलं, आजीचं नाक अगदी लाले लाल झालं होतं.
हं.
मला अगदी आनंद झाला. मी आजोबांच्या पाठीला हात लावून एक उंच उडी मारली, शाबास आजोबांची. आजीचा आवाज त्यांनी अगदी बंद केला होता.
हां.
आजोबांची आंघोळ झाली. आम्ही सगळे जेवायला बसलो.
हं.
आजोबांनी प्रथमच श्रीखंडात बोट घातलं, ते चोखलं, एक मिनिट डोळे मिटून घेतले आणि मी करतो तसा जिभेनं चट्ट असा आवाज त्यांनी केला.
हं.
मग माझ्या पाठीवरून हात फिरवत आजीकडे पाहून डोळे मिचकावत ते म्हणाले, पंप्या पोरा, लग्न करू नकोस असं नाही म्हणत मी, खुशाल कर, पण श्रीखंडाची मात्र कधी हाव धरू नकोस रे बाबा. आम्ही तिघं खूप हसू लागलो आणि मी चटकन ठरवलं की गोटीशी झालेलं भांडण असंच डोळे मिचकावून मुत्सद्दीपणानं मिटवायचं.
हं. आहा! वाह!
हां, हां.
वाह! वाह! वाह!
फार, फार, फार.
वाचू आनंदे.
किती गोड.
मस्त वाचली.
किती आणि पण ती लिहिली पण किती सुंदर नाट्यमय
<laughs> सुंदर.
फार गोड,
<chuckles>
पद्धतीने.
फार गोड.
मला असंही वाटतं की ही थोडी अजून मोठी आहे, आपण संक्षिप्त स्वरूपामध्ये
मुळातच हां. हो.
हो.
कदाचित मांडू शकतोय आता.
हो, हो.
ही त्यांची म्हणजे ज्या अगदी गोड कथा अशी ज्याला मी म्हणते ना, ती पोपटी चौकट आहे आणि आजी शरण येते.
हं.
म्हणजे या एव्हरग्रीन
हं.
खरंय खरंय.
हो, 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 हो.
कथा आहेत की इतका काळ गेलाय पण त्या जुन्या वाटत नाहीत किंवा कालबाह्य वाटत नाहीत.
हो.
आणि मला या निमित्तानं एक फार महत्त्वाची आणि मला ज्याचा प्रचंड आनंद वाटतोय अशी गोष्ट सांगावीशी वाटते.
हां. बरं.
पोपटी चौकटचा मगापासून उल्लेख होतोय.
हो. हो, हो, हो.
मी म्हटलं आधी कथा वाचावी आणि त्यानंतर याबद्दल सांगावं.
बरं.
आपल्या सगळ्यांना कल्पना आहेच आहे, एस्पेशली पुण्यातले नाट्यप्रेमी यांनी पोपटी चौकट नावानं एका
हं.
हां, एकांकिका केल्या.
नाटकाचा, एकांकिकेचा प्रयोग
हां.
बरोबर.
मृण्मयी देशपांडे आणि सिद्धार्थ चांदेकर या दोन फार गुणी अभिनेत्यांनी केला होता आणि त्यातनंच ते नंतर नावारूपाला आले आणि आज फार उत्तम काम करतायत.
बरं. बरं.
मधल्या काळामध्ये पुण्यामध्ये पोपटी चौकटचा एक प्रयोग मृण्मयी आणि आम्ही सुद्धा एकत्र केला, ज्यामध्ये मी काम केलंय.
अरे वाह!
हो, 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 हो.
सो
वाह! वाह!
मस्त.
त्यामुळे त्यावेळेला कदाचित हा योगायोग किंवा त्या गोष्टीला असं पूर्णत्व मिळेल, ते वर्तुळ असं पूर्ण होईल अशी कल्पना माझ्या डोक्यात नव्हती.
हां. हां. हं. हं.
माझी मोनिका त्यांची ओळख परिचय सुद्धा नव्हता आणि विद्याधर पुंडलिकांचं फारसं वाचन मी त्याही वेळेला केलेलं नव्हतं.
हो. हं.
पण आज त्यांचीच कथा त्यांच्याच कन्येबरोबर बसून मी वाचतोय याचा मला फार आनंद वाटतोय आणि ते वर्तुळ पूर्ण झाल्याचा एक अनुभव आज मला मिळाला त्यानिमित्तानं.
वाह! खरंय, खरंय, खरंय.
मलाही माहिती नव्हतं की पोपटी चौकटमध्ये तू काम केलंयस. म्हणजे खरंच.
त्यावेळेला कुठल्या तरी निमित्तानं अक्षरशः एक किंवा दोनच प्रयोग त्याचे करायचे होते आणि आय थिंक सिद्धार्थ त्यावेळेला उपलब्ध नव्हता त्या
अच्छा, हां.
हां.
प्रयोगाच्या तयारीसाठी आणि तालमींसाठी, म्हणून मी आणि मृण्मयी असं आम्ही त्याचे काहीतरी एक दोन प्रयोग केले.
अच्छा.
पण त्या निमित्तानं सुद्धा ती कथा किती सुरेख होती, त्याच्यावरची एकांकिका तर अजून सुरेख होती आणि तो अनुभव मला घेता आला, त्यामुळे मी
हं.
<chuckles> वाह!
फार भाग्यवान समजतो स्वतःला.
फार सुंदर केलंय.
म्हणजे जे घडतं ते चांगल्यासाठीच घडतं नाही
<laughs>
<laughs>
का? म्हणजे त्यावेळेला ते घडलं. पण आज
ॲब्सोल्युटली.
आणि हा योगायोग हो व्हाय घडायचा होता
पुन्हा ते योगायोग हो.
हो, खरंच.
म्हणजे पुढेही.
घडायचा होता.
<chuckles>
खरंय, खरंय. अगदी श्रीखंडाची गोडी होती त्या लेखाला <chuckles>
<laughs>
<laughs>
किंवा त्या कथेला. अप्रतिम. आणि अ, जसं म्हणजे आजी-आजोबांचं नातं हे मुळातच गोड असतं आणि रुसवे-फुगवे किंवा त्यांची छोटीशी भांडणं या सगळ्यामध्ये कुठेतरी एक गंमत असते आणि ती गंमत टिपण्याचा जो काही सुंदर असा छान त्यांनी यशस्वी प्रयत्न या कथेमध्ये केलेला आहे.
हं. हं.
तर एकूणच नातेसंबंधामध्ये इतकी हलकी-फुलकी भांडणं, चेष्टा, मस्करी यामधनं ते नातेसंबंध फुलतात असं आपण नेहमी म्हणतो.
हं.
म्हणजे सरळसोट आणि गोड मार्गाने चालणारं असं कुठचेच नातेसंबंध नसतात.
खरंय.
त्यामध्ये थोडासा मिश्किलपणा किंवा थोडासा मिश्किल भाव, थोडे भांडण-तंटे हे असायलाच हवेत आणि तेव्हाच ती साथ-संगत संपूर्ण होते.
<chuckles> खरं आहे.
म्हणजे सर्वांगाने सुंदर नातेसंबंध कोणता, तर ती साथ-संगत सुंदर व्हायला पाहिजे. तर आपण यासाठी याकडे वळतोय की डॉक्टर विद्याधर पुंडलिक असं म्हटल्यानंतर साहित्य विश्व किंवा साहित्य हे त्या एकाच नावाभोवती नाही जात, कारण त्यांच्या संपूर्ण कुटुंबामध्ये म्हणजे ते स्वतः साहित्यिक, त्यांच्या पत्नी रागिणीताई पुंडलिक त्याही साहित्यिक, त्याही उत्तम कथाकार, आणि त्याचबरोबर त्यांची कन्या आपल्यासमोर बसलेली आहे, त्यासुद्धा सुप्रसिद्ध लेखिका आहेत. अनेक वर्तमानपत्रातनं तुम्ही त्यांचे लेख वाचत आहातच, पण त्याचबरोबर अनेक कथासंग्रह त्यांचे प्रसिद्ध झालेले आहेत. त्यांच्या कथासंग्रहांना राज्य शासनाचे आणि इतरही सर्वोत्कृष्ट असे पुरस्कार मिळालेले आहेत. म्हणजे सगळे सर्वोच्च मान त्यांच्या कथासंग्रहांना मिळालेले आहेत. रागिणीताईंनी म्हणजे डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या पत्नींनी त्यांच्या आणि डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांच्या नातेसंबंधावर गोड अशी साथ संगत सुद्धा लिहिली होती.
हं.
तर त्यातला काही भाग आता आपण मोनिकाताई वाचनासाठी घेणार आहोत.
हो. बरोबर.
सर्वप्रथम आपण वाचूया आणि त्यानंतर त्या दोघांबद्दल सुद्धा जाणून घ्यायचंय तुझ्याकडनं.
बोलूया. नक्कीच. तिच्या म्हणजे माझ्या आईच्या रागिणी पुंडलिक हिचं लेखन असं बोलल्यासारखं आहे.
हां,
म्हणजे ती जसं बोलायची तसंच ती लिहायची.
हं.
संवाद साधल्यासारखं.
हां, तर त्यामुळे त्यात एक अगदी सहज साधेपणा आहे
हो
हं.
आणि त्या सहजीवनातल्या त्यांच्या त्या आठवणी अतिशय हृद्य आहेत, छान आहेत आणि त्याच्यातून माझे अ, वडील फार छान तिने उभे केलेत आणि
हो, वा वा,
हं.
बरं
अलगदपणे ती स्वतःही त्याच्यात येते.
हं, हं.
बरं बरं
तर अ, मी माहेरची सुलोचना शंकर लघाटे. पुंडलिकांशी लग्न पक्कं झाल्यावर एके दिवशी संध्याकाळी हे आमच्या घरी आले आणि नानांना म्हणाले, सुलोचनाला मी फिरायला नेऊ? तुमची परवानगी आहे ना? नाना तसे जुन्या वळणाचे, पण त्यांनी लागलीच होकार दिला. नवलच, चार मुलीतली एक मुलगी खपतीये, जाऊ दे, असाही त्यांनी विचार केला असेल. पण मला मात्र मनातून अवघडल्यासारखं झालं. मला यांनी रिक्षातून थेट पर्वतीवर नेलं. वर गेल्यावर एका दगडावर आम्ही दोघं बसलो. प्रथमच माझा हात यांनी हातात घेतला.
हम्म
त्या पहिल्या स्पर्शाचं सुख काय असतं ते मला अनुभवायला मिळालं. मग हे मला म्हणाले, सुलोचना, तू उमर खय्याम वाचलास? आता त्यावेळी मी फक्त एकोणीस वर्षांची. घरात सहा भावंड, वडिलांची बेताची परिस्थिती. खरं तर लायब्ररीची वर्गणी देण्याचीही माझ्या माहेरची परिस्थिती नव्हती आणि त्यातून ती शाळेची लायब्ररी, त्यात उमर खय्याम कुठे असणार आणि त्याचं वाचन मी कसं करणार? त्यातूनही ते काव्य आणि तेही इंग्रजीमध्ये.
मी उत्तर दिलं, छे हो. खरं म्हणजे उमर खय्याम याचं नावही मी ऐकलेलं नव्हतं. पण यावेळी अज्ञान लपवायचा मी प्रयत्न केला. बरं, हे बघ, मी आणलंय आज वाचायला, असं म्हणून यांनी माझा हात हातात घेऊन उमर खय्याम वाचायला
बा
प
सुरुवात केली.
तिकडेच पर्वतीवर.
पर्वतीवर आहे.
फक्त जवळ सुरई तेवढी नव्हती. मधूनमधून त्यातली सौंदर्य स्थळं दाखवून त्यावर जोर देऊन हे रसाळ वाणीनं वाचत होते. मी आपली धोरणीपणाने अधूनमधून वा छान, फार छान असं केव्हा तरी म्हणत होते. एक दोन ठिकाणी एक दोन शब्दांचा अर्थसुद्धा मला समजला नाही, पण विचारायचं कसं म्हणून मनात प्रश्नांकित होऊन मी आपली गप्पच. हे मात्र खुशीत होते. वाचता वाचता ह्यांची तंद्रीच लागलेली. हे आत्ता थांबतील मग थांबतील, मी वाट बघत होते. डोक्यात आता घरी जायला हवं हा विचार आल्यानं माझं काव्याकडे फारसं लक्षही नव्हतं. पावणे आठ वाजले. अक्षरंसुद्धा आता पुसट दिसू लागली. तरी यांना वेळेचं भान नव्हतंच. यांचं वाचन काही संपेना. मला मनात भीतीही वाटू लागली. आई वाट बघत असेल, घरी जायचं ना,
आई गं बिचारा.
आई गं.
मी म्हणाले. त्यावर बाप रे हे असे चिडले आणि रागानं हातातलं पुस्तकच भिरकावून दिलं आणि तरातरा पायऱ्या उतरू लागले. माझ्या मनात आलं, आपली निवड बरोबर आहे ना? मी अपराधी मनानं ते पुस्तक आणि त्यातली उडालेली पानं वेचली आणि यांच्या मागून मुकाट्याने पर्वतीच्या पायऱ्या उतरू लागले. इथूनच मला एका लेखकाच्या लहरीपणाची, त्याच्या समाधीभंगाची आणि दुसऱ्या बाजूनं त्यांच्या नवरेपणाचीही एक चुणूक मात्र मिळाली.
हम्म.
क्या बात!
आहा, आहा.
वाह!
पुढे आमचं लग्न झालं. यांना पेनांचा फार नाद.
हां.
हे हर तऱ्हेची हर रंगाची पेनं आणायचे.
हां.
हे लेखक असल्याने मित्रही हौशीनं त्यांना पेनं भेट देत. मी जुनी पेनं धुवून त्यात शाई भरून दिलेली ह्यांना अजिबात चालत नसे. चिकट्ट नुसती <laughs> असं हे मला काही वेळानं रागानं म्हणालेही आहेत. आमच्या घरात सासूबाईंच्या दोषांचे गुण होत आणि सुनांच्या, त्यातल्या त्यात माझ्या गुणांचे दोष होत.
वाह, वाह!
<laughs>
ओह!
वाह, वाह!
आयुष्यात यांनी वस्तूंची हरवाहरवीसुद्धा फार केली. त्यात पुस्तकांपासून हातरुमाल, पैसे, पेनं इथपर्यंत. एकदा हे नवीन खरेदी केलेल्या कापडाची पिशवीच बसमध्ये विसरले.
वाह!
एकदा पगाराचं पाकिटच रस्त्यात हरवून आले. <chuckles>
आई गं!
इरावतीबाईंनी युगांत यांना प्रथम भेट म्हणून दिलं.
हं.
ते हरवलं म्हणून ह्यांनी परत विकत घेतलं, तर ते पुन्हा त्यांनी हरवलं.
हां.
अर्थात आज घरात पुन्हा युगांतची प्रत नाही ती नाहीच.
नाहीच.
नाही.
<chuckles> त्यांच्या विसरभोळेपणाचा कहर म्हणजे एकदा आम्ही दोघं वेस्ट एंड थिएटरला सिनेमाला गेलो होतो.
<chuckles>
सिनेमा सुटल्यावर गर्दीत माझी आणि यांची मागं पुढे होऊन चुकामुक झाली. हे आपली विकी काढून ती चालू करून मागच्या गेटनं सरळ निघून गेले.
अय्या!
<chuckles>
<laughs>
मी आपली वेस्ट एंडच्या मेन गेटपाशी यांची वाट पाहत उभी.
बापरे!
सगळे लोक परतले. नवीन शोची माणसं जमू लागली, पण ह्यांचा आपला पत्ताच नाही.
हां.
बापरे!
घरी मुलं वाट बघत असतील ह्याची माझ्या मनाला हुरहुर लागलेली. रिक्षा करावी आणि घरी जावं म्हणून मी गेट बाहेर आले. तेवढ्यात हे माझ्यासमोर हजर. मी विचारलं, कुठे होतात, काय हे? त्यावर हे म्हणाले, अगं तू बरोबर होतीस हेच मी पार विसरून गेलो. <chuckles> मेन स्ट्रीटला आल्यावर वाटलं विकी एवढी हलकी का वाटतीये, येताना तर जड होती. <chuckles>
<laughs>
वाह!
मग आठवलं, अरे रागिणी होती की बरोबर.
गं.
<chuckles>
परतताना मला एके ठिकाणी गर्दीसुद्धा दिसली, म्हणून मी थांबून गर्दीत डोकावलो.
हां.
मनात आलं मागच्या मागे तू पडलीस की काय.
बापरे!
अय्या!
<chuckles>
<laughs>
एकदा ह्यांनी तर कमालच केली.
हां.
सकाळी आंघोळ झाल्यावर पॅन्ट चढवताना ती चुकून टॉवेलवरूनच घातली. विद्यापीठातही बराच वेळ ह्यांच्या काही लक्षात आलं नाही की आज पॅन्ट इतकी घट्ट का
हां.
ओ बापरे!
वाटते. <chuckles> म्हणून बघितलं तर आत ओला टॉवेल तसाच राहिलेला.
तसेच गेले.
<chuckles>
वाचू आनंदे.
इतकी जी थोर अ, व्यक्तिमत्व किंवा माणसं असतात की त्यांच्या त्यांच्या क्षेत्रामध्ये इतकं उत्तम कार्य, त्यांचं किती बारकावे, किती लक्ष असेल ना प्रत्येक गोष्टीकडे, की किती छान त्यांचं सगळं असेल.
हो.
पण मग हे अ, किती
तसे ते असे भाबडे रोमॅन्टिक होते
हां.
<laughs>
की एक प्रकारे म्हणजे आता उमर खय्याम कोणी पहिल्या भेटीत असं वाचेल
हो.
<chuckles> आणि
का? आणि
<laughs> पर्वतीवर अ, पहिल्या
पर्वतीवर नेऊ.
पर्वतीवर.
भेटीत खरंय.
पण मला याचंही अ, खूप कौतुक वाटतं, की अशा व्यक्तिमत्वाला जसं आपण म्हणतो ना, की अ, एकदा त्यांच्या डोक्यात ते विचार सुरू असतील किंवा लेखक म्हणून
गंमत आहे. हां. हं.
हो.
you know एवढ्या गोष्टी डोक्यामध्ये असतील, अशा व्यक्तिमत्वाची आयुष्यभर साथ देणं समर्थपणे ही पण किती अवघड गोष्ट आहे.
बरोबर.
नाही, तिने म्हणजे खरोखरच ते ती म्हणायची तसं की ते त्यांचं तिचं चौथं मूलच होते <chuckles> खरोखर.
हां, म्हणजे <chuckles>
हो.
म्हणजे खूप लहानपण त्यांच्यात, म्हणजे या लेखकामुळे त्यांच्यात ते लहानपण असं की असे धांदरट, विसरभोळे सतत.
हां.
म्हणजे मला आठवतंय की रेडिओवर व्याख्यान असायचं त्यांचं, तर प्रतच घरी विसरणार.
<chuckles>
नंतर अ, एकदा अ, बुटाची नाडीच नाही बांधलेली, अशा प्रकारचं खूप त्यांचं धांदरटपण व्हायचं.
बरोबर.
आणि जाई जाईपर्यंत ते पूर्णतावादी ना, हा शब्द बदल, तो शब्द बदल, नो तो परिच्छेद पुढे टाक, म्हणजे हे सगळं आई करायची त्यांची
हां. बरं.
हं.
लेखनिक बनून.
बरं.
तर त्यामुळे तिला अगदी ते सांगायचे परत परत, अहो आता रेकॉर्डिंगची वेळ झाली, बास तुमचं झालं.
आई गं.
<chuckles> म्हणजे तिने अगदी त्यांना असं त्या प्रकारे खूप
<chuckles> हां.
सांभाळ.
सांभाळलं.
हं.
हो. नवरा ज्या क्षेत्रात काम करतो त्या क्षेत्राबद्दल आपण कधीही अनभिज्ञ राहायचं नाही, कारण आपण जर त्या क्षेत्राबद्दल माहिती करून घेतली तर आपलंही ज्ञान वाढतं आणि मुळामध्ये नवऱ्याशी संवाद साधायला ते खूप
हं. अनभिज्ञ, हां. हं. साधायला.
हं.
सोपं जातं.
बरोबर.
म्हणजे घरात तो आल्यानंतर फक्त घरातल्या गोष्टींचा संवाद घडत नाही, तर त्याच्या क्षेत्राबद्दल आणि माझ्या क्षेत्राबद्दल सुद्धा ती देवाणघेवाण असणं फार गरजेचं आहे.
हं.
आणि आत्ताच्या काळाशी ते अगदी म्हणजे सुसंगत आहे की असावं प्रत्येकाचा संवाद हा घरापुरता मर्यादित न राहता एकमा एकमेकांची क्षेत्र जाणून घेणं आणि त्याबद्दल विशेष माहिती करून घेणं हे फार गरजेचं आहे आत्ताच्या काळात.
हो. खरं आहे. त्यामुळे ते ती त्यांना साथ देता देता स्वतःही वाढली.
हो. हो, हो.
हं, हं.
हे महत्त्वाचं आहे.
खरं.
नाहीतर खुरटलं जातं माणूस, अधिक स्वतःचं अस्तित्व मागे जातं.
हो, हो.
तसं तिचं झालं नाही आणि ह्याला कारण अण्णा आहेत, म्हणजे
हं.
हं, हं.
माझे वडील आहेत.
<chuckles> हां.
तर त्यामुळे त्या दोघांचा एक छान असा संवाद होता. अ, अशीच गमतीशीर भांडणं व्हायची परत, जसं पोपटी चौकटमध्ये त्यांचीच प्रतिबिंब आहेत त्या दोघांची
हं.
बरं. <chuckles>
व्यक्तिमत्वाची. त्यामुळे ती अशी अल्लड, थोडी निरागस आणि अण्णा अधिक गंभीर
हां, हां, हां.
हं, हं.
जीवनाकडे बघणारे. तर त्यामुळे असं दोघांचा तो गमतीशीर असा संवाद व्हायचा आणि आम्ही मुलंही खूप एन्जॉय करायचो.
हां.
अ, म्हणजे मला जसं वडील याही अर्थाने फार वेगळे वाटले, याही अर्थाने आईही वेगळी वाटली.
अ. <chuckles> आणि त्या सगळ्याचे संस्कार तुमच्या लेखनामध्ये झालेले आहेत. म्हणजे कळत नकळतपणे आपण सगळं लिहिताना हे सगळ्या गोष्टी आठवतात.
हां, असं हो, नक्कीच, नक्कीच.
आणि मोनिकाताई उत्तम सतार सुद्धा वाजवते,
हो.
हो.
<chuckles>
तर सतार वादन हा, हा सुद्धा तिचा एक विशेष गुण आहे.
ती त्यांनीच दिलेली देणगी आहे.
वेगवेगळे. बरं. <chuckles> हं.
त्यांना नेहमी वाटायचं, की माझ्या मुलीने काहीतरी वेगळं केलं पाहिजे.
बरं.
तर त्यामुळे मला त्यांनी सतार शिकवली आणि ती अवघड आहे म्हणून ते म्हणाले अ, हां, आणि ती कधीही सोडू नकोस, तसं मी <chuckles> सोडलेली नाही आहे ती सतार वाजवणं.
हां. हे शिकायचं. वाह! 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 खरंय, खरंय, खरंय. खरं तर त्यांच्या कथा वाचनाला घेण्यासाठी म्हणजे अजून कित्येक भाग आपला आपण हे सगळंच छानपैकी वाचू शकू. मात्र आता हे चारही भाग डॉक्टर विद्याधर पुंडलिक यांचं साहित्य आम्ही वाचनासाठी घेतलं. अ, त्यांच्या निरनिराळ्या कथा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आम्ही एक छोटासा प्रयत्न केलेला आहे. मात्र या का-, कार्यक्रमाच्या माध्यमातून एवढंच सांगायचंय की या कथा इथे वाचल्या, या साहित्यिकांबद्दल इथे चर्चा केली, तरी पुढचा भाग हा तुमच्यामध्ये आहे आणि तो म्हणजे तुम्ही ही पुस्तकं घरी आणा, जिथे कुठे हे लेख मिळतील, हे कथा मिळतील त्या पुढच्या पिढीपर्यंत पोहोचवा, त्यांना वाचनाची गोडी लावा. कारण आपल्यावर जे वाचनाचे संस्कार झालेले आहेत तेच पुढच्या पिढीपर्यंत आपल्याला पोचवायचे आहेत आणि यातनंच वाचन संस्कृती अजूनही उदयाला येणार आहे, कारण आपल्याला ती वाढवायची आहे. आपल्या सगळ्यांचीच जबाबदारी आहे ती. अर्थात तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात आणि विशेष करून मोनिका ताईंनी इतक्या छान आठवणी अभिजित सांगितल्या नाही का, म्हणजे तू पोपटी चौकटमध्ये काम केलंस आणि पण ते ते मोनिका ताईकडनं आता ह्या सगळ्या गोष्टी ऐकणं हे सुद्धा एक खूप सगळा खूप छान अनुभव होता.
खूपच खूपच सुंदर. होय.
वाचू आनंदेच्या आजच्या भागात इथेच थांबूया. पुढच्या भागात भेटूया अशाच एका साहित्यिकांच्या लेखणीचं वाचन करण्यासाठी नवीन कलाकारांसह. तुर्तास इथेच थांबूया. तुम्ही दोघंही या कार्यक्रमात सहभागी झालात त्याबद्दल आपले आभार.
धन्यवाद.
धन्यवाद.